आज एकदम वेगळ्या पद्धतीने Palak Paneer Paratha कसा करायचा ते बघूया. गव्हाच्या पिठाची थोडी मोठी आणि जाडसर चपाती लाटून घ्यायची. मध्ये एक चौकोनी कागदाचा तुकडा ठेवून अशा प्रकारे कट्स मारून घ्यायचे. चारही कॉर्नर्सना तूप लावून घ्यायचे आणि सेंटरला थोडंसं किसलेलं मी पनीर ठेवलंय. एका बाजूला बारीक चिरलेला पालक, एका बाजूला कांदा, एका बाजूला मिरची, कोथिंबीर आणि थोडासा लसूण असं ठेवून घेतलंय. सगळ्या बाजूला मी थोडं थोडं लाल तिखट आणि मीठ टाकते. थोडंसं ऑरेगानो पण घातलंय आणि मग अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं. एजेस व्यवस्थित दाबून पॅक करायच्या जेणेकरून स्टफिंग बाहेर येणार नाही आणि त्यानंतर सुकं पीठ लावून हलक्या हाताने छान पराठा लाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पराठा केल्यामुळे सगळ्या लेयर्समध्ये सगळ्या चवी मस्त उतरतात. तेल, तूप, बटरपैकी काहीही वापरून लो टू मीडियम फ्लेमवरती खरपूस दोन्ही बाजूंनी पराठा भाजून घ्यायचा आहे. मी थोडी हेल्थ कॉशियस आहे म्हणून कमी तुपामध्ये मस्त पराठा भाजून घेतला. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज.